एक म्हातारा यायला आता, काय बोलू नको हा. बाप्पू, घ्यायचं का काय तुम्हाला?
एक गाजर देशील तर दे फुकट.
आमच्या दोघांच्या किडन्या ऐकता का बाप्पू?
धोंड्या, जाऊ दे, हेले चाहटळ म्हातारे.
काय म्हणला रे तू?
जा बाप्पू घरी, करू द्या कामा धंदे आम्हाला. भाजी घ्या, भाजी घ्या, भाजी घेता इकत का वाटू फुकट? धोंड्या, माझ्यासोबत तू गाड्या पाहायला आला का? बोंबल ना कुत्र्या.
अरे काय बोंबलू दगडूदा, फुकटच मागायले सगळे भाजीपाला. मला तर बोंबलू बोंबलू संडास आली दगडूदा.
धोंड्या, दोन पोरी यायल्या आता. आता जर तू मधात बोलला तर तो खेटरानच तोंड फोडतो.
या या मावशी, काय देऊ तुम्हाला?
धोंड्या बाळा, तू इकडे रे जरासा.
अरे बापरे, मेलो रे आता.
ए बुटक्या, मी मावशी दिसायली का तुला?
नाही हो मावशी, मी तुम्हाला नाही म्हणलो.
पुन्हा मावशी म्हणला कुत्र्या. धोंड्या, मिळाला तू आता माझ्या हातानं.
अरे बापरे, पळा रे बाबा इथून आता लवकर, नाहीतर दगडूदा मग मुंडकं फिरवते आता.
या या मॅडम, काय देऊ तुम्हाला? मला काय नको देऊ कुत्र्या, पण तू या गल्लीत पुन्हा दिसू नको. अरे बाप रे, भाजीपाला सगळा घरीच खायला लागते आता. या धोंड्याचं मुंडकं नाही मोडलं ना तर मग नाव दगड्या नाही. आपला हसापणमराठीत चॅनल सबस्क्राईब करा बरं.
लाईक करा, घंटी वाजवा, नाहीतर दगड्या स्वप्नात आलाच म्हणून समजा.